Audio Jungle.
खासदार विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या हस्ते सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया. सुरेख असा सोहळा.
तुम्ही गप्प बसलात याची मला जाणीव आहे. आता प्रताप पाटील म्हणल्याच्या नंतर लावणीचं उद्घाटन तर होणारच आहे, त्याच्यामध्ये काही वेगळा अर्थ काढायची गरज नाही. पण माझ्यापेक्षा वयानं मोठे असलेले आमचे मधुकर शेठ नारलावार, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, शिवाजीराव कनकट्टे ही सगळी मंडळी लावणीला आवर्जून उपस्थित आहे. त्याचा अर्थ असा आहे की आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा आहे की लावणीला प्रोत्साहन द्यायचं आणि कलाकारांना प्रोत्साहन द्यावं या भूमिकेतून ही सगळी मंडळी या ठिकाणी आली. आता अनेक लोक सगळा कार्यक्रम करायचं करतात आणि ज्यांनी केलंय त्याला नाव ठेवतात, ही परंपरा आहे. त्याच्यामुळे आमचं नाव हे ओपन आहे. त्या ठिकाणी पदमवार सावकार म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसला आपण नेहमी सहकार्य केलेलं आहे. आता मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, माझ्या एवढे पक्ष बदलण्यात जिल्ह्यात बहादर माणूस दुसरा कोणताच नाही. माझ्यासाठी पक्ष कुठला शिल्लकच नाही. याच शहरामध्ये याच मैदानात माझी सभा झाली होती आणि आपण देगलूरकरांनी भरभरून मला आशीर्वाद दिला आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहात जाण्याची संधी प्राप्त करून देण्यामध्ये देगलूरकरांचा सगळ्यात मोठा आणि सिंहाचा वाटा आहे, हे मी आयुष्यभर विसरू शकत नाही. एखाद्या निवडणुकीत पराभव झाला म्हणजे आम्ही काही मनाला लावून घेणारे कार्यकर्ते नाही. 24 तास लोकांच्या मध्ये राहून 24 तास लोकांची सेवा कशी करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा प्रामाणिकपणानं राहणार आहे. मी बाकी राजकीय कुठल्या गोष्टीवर अधिकचं बोलणार नाही, परंतु पदमवार सावकार, आपण या ठिकाणी आपल्या 3 नेत्यांच्या फोटो लावल्या. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा फोटो लावला, आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांचा फोटो लावला, त्याबरोबर खासदार सुप्रियाताईंचा फोटो सुद्धा आपण लावलेला आहे. मला असं वाटतं की आपल्या मनामध्ये ही मनातून आपल्या असं आहे की हे तिन्ही नेते एकत्र आले पाहिजे, ही जरी भावना असेल तरी आपल्याला सगळ्याला अजितदादाच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात काम करायचे आहे याची देखील सगळ्याला जाणीव ठेवावी अशा पद्धतीची अपेक्षा निश्चित करणार. त्या महाराष्ट्रामधला एक तरुण दिलेला शब्द पक्का करणारा नेता म्हणून आदरणीय अजितदादाकडे पूर्ण महाराष्ट्र वेगळ्या भावनेनं बघतो आहे. आणि मला खात्री आहे की मी राष्ट्रवादीमध्ये आलो, माझ्यानंतर 4 माजी आमदार राष्ट्रवादीमध्ये आले. राष्ट्रवादीमध्ये येण्याचा प्रवाह एवढा मोठा आहे की जिल्ह्यातल्या मी मी म्हणणाऱ्या स्वयंघोषित नेत्यांनी याची फार मोठी धास्ती घेतलेली आहे. म्हणून आपण बघितलं असेल, अजितदादाचे कार्यक्रम नांदेड जिल्ह्यामध्ये 3 झाले, म्हणून काही लोकांनी आपल्या पक्षाच्या एका नेत्याला बोलवलं. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये एका माजी आमदाराचा प्रवेश करत होतो. मुंबईमध्ये अविनाशराव घाटे साहेबाचा प्रवेश झाला, त्यानंतर मोहनांना हंबर्डेचा प्रवेश झाला, त्यानंतर खतगावकर साहेबाचा प्रवेश झाला, ओमप्रकाश पोकर्णाजीचा प्रवेश झाला. आणि मग प्रत्येकाला असा राग येऊ लागला की हा लहान माणूस असून एवढे मोठे प्रवेश सोहळे घेतो, म्हणून आमच्या रेस नाग नाचायला गेल्यामुळं मांडूळ नाचायला गेलं आणि उलतू उलतू पडला अशी परिस्थिती झाली. म्हणून त्यांना पुनर्प्रवेश काही लोकांना द्यावा लागला. माजी आमदार एकही जिल्ह्यातला सापडला नाही, अशी अवस्था निर्माण झाली. पदमवार सावकार, तुम्ही भाग्यशाली आहात. अगोदरच तुम्ही राष्ट्रवादीच्या, आता फक्त या पवाराकडून त्या पवाराकडे जायचा फरक एवढाच आहे तुमच्या. अहो तुम्ही माझ्याकडे थोडं बघा, माझा थोडा आदर्श घ्या. अहो माझा आदर्श घ्या म्हणजे मी कोणाचंही घर लुबाडलं नाही, मेहरबानी करून गैरसमज करून घेऊ नका. आदर्श म्हणजे पक्ष बदलायचा आदर्श, नाहीतर तुम्ही कुठंतरी मुंबईकडे जाल त्या आदर्शकड आणि त्याच्यामध्ये मला गोवण्याचा प्रयत्न, मी काही त्या भानगडीत जाणारा माणूस नाही. आणि आपण सातत्याने का बदलतो? लोकांची सेवा ही आपल्या हातून व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा निश्चित प्रमाणात असते. म्हणून तुम्ही पुढाकार घ्या. तुमच्या नेतृत्वामध्ये सगळेजण वाट पाहताय तुमच्या नेतृत्वाची आणि निश्चितपणानं तुम्ही नेतृत्व करावं अशा पद्धतीची भावना देखील आहे. लावणीचा कार्यक्रम म्हणला की बघायला येणाऱ्यापैकी 50% लोक सकाळी टीका करतात आणि बघायला मात्र सगळे पहिल्या लाईनमध्ये राहतात. हा माझा अनुभव 1992 पासूनचा आहे. आमच्या इथं माळेगावला यात्रा भरते आणि आपण बघितलं असेल की अशाच पद्धतीचा लावणी महोत्सव ओपन स्टेजवर होणारं माळेगाव हे राज्यातलं पहिलं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी दरवर्षी लावणीचा कार्यक्रम ओपन स्टेजवर होतो आणि मी दरवर्षी आवर्जून उपस्थित राहतो. पण जे लोक मी राहू नये म्हणून प्रयत्न करतात तेही येतात आणि तेही दुसऱ्या दिवशी टीका करतात. या टीका करणाऱ्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपण एका चांगल्या भावनेनं हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, याच्या मागची भूमिका काय? की माझ्या ज्या आया भगिनी आहेत त्या दुसरीकडे जाऊन पाहू शकत नाही, कलाकारांना प्रोत्साहन इथून दुसरीकडून देऊ शकत नाही, म्हणून स्थानिकच्या सगळे जी मंडळी बाहेर जाऊन पाहू शकत नाही त्याला प्रोत्साहन देण्यासाठीची संधी तुम्ही राष्ट्रवादी युवक आणि राष्ट्रवादी विद्यार्थीनं करून दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. लावणी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, लावणी महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ही परंपरा जोपासण्याचं काम आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटलांच्या घराण्याने वारंवार केलेलं आहे. आजही आपण अकलूजला जर बघितलं तर केवळ महिला भगिनीसाठी लावणीचा महोत्सव होतो, हे राज्यातलं एकमेव ठिकाण म्हणजे अकलूजचं ठिकाण आहे. म्हणून आपण बघताना आपण त्या भावनेनं बघितलं पाहिजे. आपली नजर कशी आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आपला चष्मा खराब आहे, लोकांच्या चष्म्यावर जर बोट ठेवणार असाल तर हे कधी जमणार नाही. त्याच्यामुळं अतिशय सुंदर आणि चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आता काही लोक मधुकर शेठ बॅनरवरच्या फोटोवरची चर्चा होते, आता लोक कंटाळून गेले की आता बॅनरवर फोटो टाकूच नाही अशी भावना नांदेड जिल्ह्यातल्या लोकांची झाली. आता मी जर उद्या म्हणायला लागलो की माझा फोटो टाका, माझा टाका, फोटो टाकल्यामुळं कोणी टाका म्हणल्यामुळं कोणी टाकत नाही. माणसाच्या अंतःकरणात असलं पाहिजे, आपलं प्रेम असलं पाहिजे. बॅनरवर फोटो असला काय नसला काय, आपल्या भूमीमध्ये कार्यक्रम होत असताना त्याला प्रोत्साहन देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि त्याच भावनेनं आम्ही मंचावरची सगळी मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून पदमवार सावकार, राष्ट्रवादी युवक, राष्ट्रवादी विद्यार्थी, मला कळलं तुम्हाला काय म्हणायचं आहे, या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. लावणीच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि लावणीच्या कलाकारांना पण या निमित्तानं सूचना करतो, आपण कलाकारी अशी अदा करा की देगलूरकरांना वाटलं पाहिजे की पुढच्या वेळेस सुद्धा हाच संच देगलूरमध्ये आला पाहिजे. अशा पद्धतीच्या लावणीचा कार्यक्रम अदाकारी आपली या ठिकाणी करावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी उद्घाटक म्हणून बोलवलं, तसं मी लावणीला प्रोत्साहन देणारा माणूस आहेच. कोणी काही म्हणलं तरी आहे, कोणी पडद्याच्या मागून आहे, कोणी पडद्याच्या ओपन आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मंचावरील आपण सर्वांचा सत्कार केला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.